त्या दिवशीच मार तुला कमी पडला असन. सोडायची का नाही त्या दिवशी तुम्हाला?
अरे सोड की. अरे संजू, असं काय करतोयस तू? तुम्ही तर माझं वाटोळ केलंय. असला म्हातारा नवरा बघून दिलाय.
कोणाला आणली?
मला आणले.
मी दिसले नाही का तुला?
सोड.
खा रे खेळण्या तू बी खा खा तू खा गवत खा म्हणतो ना.
तो महाराज पण तसाच निघला आणि तो मुसलमानाचा माणूस पण तसाच निघला.
तुला म्हटलं ना कुठं जाऊ नको.
आपल्याला हिस्सा मागायला जायचं त्या भावाकड. ओम नम शिवाय.
अरे भाऊ कशाला वाईटपणा करतो? त्या बापान मस्त कमवून ठेवलंय ना.
का समजेना तुला? सांग की का माझं ऐकत नाहीस तू?
मला जर आत्महत्या करायची नसल.
हाय का? हाय का? अरे मार खाशील त्याचा तू.
तू इथंच थांब आता.
हा जा.
हा.
तो डॉक्टर म्हणतो तुम्हाला तपासा लागल. हिला पोरग व्हायचे का मला पोरग व्हायचं? तुझ्या डॉक्टर म्हणतो तपासा लागल.
मला तुम्हाला एक सांगायचंय.
काय?
माझं पहिलं लग्न झालेलं आहे आणि माझा नवरा मेलेला आहे. असं काय बोलतोयस तू संजू? असं नको ना बोलू प्लीज.
घेतलं. अरे बाबा या पोरी नाव घेतलं. ए, संजय, अरे संजय.
माझं लग्न होऊन सहा वर्ष झाले, मला अजून मूल बाळ नाही. त्यामुळे मला घरात दररोज त्रास आहे.
करेल तर पुरुषीच लग्न करेल, नाही तर तसं राहील मी.
माझ्या पोरीशी लग्न करतो.
अरे मरेल रे ते, सोड की.
पोटाला हात लावत्या, खांद्याला हात लावत्या बायांच्या.
अहो तुम्ही जास्त बोलू नका, रागात बोलू नका, प्रेमाने बोला.
काय करणार तुम्ही?
आता कसे कचड्यात गावले. दरीला दर लागो तिला, दर दर तिला, दर दर अरे धर तिला, धर, धर.
काय करू मी? काय करू?